कुणी गोविंद म्हणा, कुणी गोपाल म्हणा, हरी नारायण हरी म्हणा, गोविंद म्हणा.
सातवा अवतार प्रभू रामचरण, एक पत्नी एक वचनी एक वाणी. गोकुळच्या महाराणावरी राधा कृष्णाची आठवण.
शुभम करो.
चाललंय का? तुला त्रास का देता? ओ दादा, ओ दादा कुठे? ओ दादा कुठे?
सपाट पायाच्या उभ्या शेंडीच्या आगलाव्या बॉम्ब मार्या, तुला काही कळत नाही, तुला अक्कल नाही, कुठं गेल्यानंतर काय करावं हे समजत नाही.
ओ दादा काय झालं काय?
उगाच भविष्यासारखा फिरत असतोस.
अहो पण काय झालं काय? एवढं सारं बोलतात पण झालं काय?
कुठालास कुठालास?
का राग आला तुम्हाला? हो द्वारकेच्या ठिकाणी.
मग द्वारकेचा राज करता कोण?
दादा तुम्ही माझी
सत्ता कुणाची? कुणाची? अधिकार कुणाचा?
तुमचा
मग नमस्कार राजाला करावा की या बावळाट्याला करावा?
हा म्हणून तुम्हाला राग आला.
कळतं तुला?
नारदा इथे
तुला कळतं?
दादा जरा थांबा.
चूक कुणाची आहे?
दादांची
फोडून टाकी.
दादा चूक तुमचीच आहे,
नारदा चूक कुणाची आहे?
पटवून दे,
दादाची आहे,
कशी ती सांग.
पटवून दे, पटवून दे.
पटवून देणार. दादा अहो ज्यावेळी या द्वारकेत मी प्रवेश केला ना त्यावेळी माझा देव प्रथमतः मला दिसला आणि म्हणूनच मी देवाला नमस्कार केला. तुम्ही जर का द्वारावर असता तर तुम्हाला नमस्कार केला असता.
म्हणजे दादा तुला द्वारावरची वाटले की काय?
काय झालं
तो म्हणतोय.
हे म्हणजे आले आले प्रथम कृष्ण दिसला म्हणून त्याला नमस्कार.
देव दिसला. हो. अहो काय झालं काय? ओ दादा,
ये बस, ये दादा, ये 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 आशीर्वाद.
दादा येऊ, दादा येऊ. ओ दादा, ओ दादा, ओ अरे ओ, अरे ओ, अरे ओ,
आता काय झालं?
काय करताय काय?
आता तुझ्या डोळे फुटले, डोळे बंद करून आला होतास.
हो
नारदा,
काय होय?
मी नेहमी येताना डोळे बंदच असतात.
ए
नारदा आता चूक कुणाची?
दादांची.
अरे काय चूक दादांची? काय चूक दादांची? काय चूक दादांची?
दादा आताही तुम्हीच चुकला.
काय चूक?
दादा चुकले
पटवून दे,
हो
कसे?
पटवून दे.
देवा, ज्यावेळी दादांनी मला बाहेर पाठविलं, पुन्हा ज्यावेळी बोलविलं, मला नेहमीची सवय आहे डोळे मिटून देवा नामस्मरण करत मी चालत असतो.
हा?
त्याप्रमाणे ज्या ठिकाणी दादा होते तिथं मी आलो, पण दादांनी जागाच बदलली होती.
हे त्या शेंडीच्या मगाशी येताना डोळे उघडे ठेवून आला तेव्हा तुला देव दिसला, आता बंद करून आला. हो चल जागा नको दिसते. गो हे तुझा नमस्कार नको, प्रिय
दादा आता तुम्हाला नमस्कार.
नारदा,
नमस्कार.
देवा,
एकाएकी द्वारकेच्या ठिकाणी येणं केलं,
याला कुठं कामधंदा असतो? असा भ्रमितासारखा फिरतच असतो.
ओ दादा, अहो फिरत फिरत आलो नाही, मुद्दा म्हणून इथं आलाय.
आज आला फिरत फिरत द्वारकेत. मग
मुद्दाम फिरत फिरत आलास,
संदेश घेऊन, संदेश घेऊन.
उद्यम
संदेश घेऊन आला.
दादांसाठी संदेश आहे.
संदेश घेऊन आलास की निमंत्रण घेऊन आलास?
हो,
कारण हल्ली निमंत्रण बरीच मिळतात.
निमंत्रण आहे, संदेश आहे
संदेश कोणता?
संदेश आहे.
तुम्हाला.
मला हे संदेश मला.
हो
हा
अरे कोणता?
देवा, मी मार्गाने जात होतो, एवढ्यात तो मला मार्गात भेटला.
हा, कोण संदेश?
ज्यानं संदेश मला दिला तो तो मार्गात भेटला आणि त्यानं काय सांगितलं, अरे कुठं चाललाय?
तो भेटला.
मी म्हटलं द्वारकेच्या ठिकाणी जातोय. फार बरं झालं, माझा संदेश घेऊन तिथपर्यंत जा.
त्याला येण्याचे श्रम केले मी.
तर तो तो कोण द्वारकेचा बल्या कोण आहे?
काय म्हणाला? काय म्हणालास तू?
काय म्हणतोय?
मी म्हणालो नाही,
मी नका पुढे.
ए डोकं फोडून टाकी.
मी म्हणालो नाही, तो म्हणत होता, तो म्हणत होता.
माझं नाव शिस्तीत घ्यायचं. द्वारकाधीश बलराम. भले काय बलका
अहो त्यानं म्हटलं, जे त्यानं सांगितलं ते सांगायला.
अजून काय म्हणाला? अजून काय म्हणाला नारदा?
त्या बल्याला जाऊन सांग, तो खाऊन खाऊन माजलाय,
हा
त्याच्या बापाचा खाल्ला नाही, काय खाऊ
नारदा,
हत्तीच्या पायाचा गोंडा.
दादा जाड्या पण म्हटलं असेल.
हो तर जाड्या
दादा तुम्हाला जाड्या पण म्हणाला.
हे कपट, हे कारस्थान एकत्र येऊन कोणतो कोणतो काय म्हणाला?
अहो काय काय बोलत होता तो, ऐकून वाईट वाटलं तुमच्या बाबतीत. हो तो
काय म्हणाला ते सांग.
त्याने काय सांगितलंय ते सांग.
नाव सांगू,
आधी काय सांगितलं ते सांग.
त्यानं काय सांगितलंय? दादांच्या अंगी पराक्रम असेल, सामर्थ्य असेल, हिंमत असेल, मला आव्हान कर.
असेल म्हणजे बस. काय कोणतो?
आता नाव
माझं नाव सांग, फक्त त्याचं नाव सांग.
सांगू, माझं
सांग.
सांगू म्हणजे तुला माहित आहे ना?
नाव सांगितल्यानंतर दादाची काय स्थिती होईल?
माहित आहे ना तुला?
अरे कोणीतरी सामान्य असेल सांगून टाक.
ए नाव सांग, फक्त नाव सांग.
दादा तो, हो दादा तो नाव त्याचं ताम्रासूर.
कोण कोण तो? दादा, दादा, अरे ताम्रासुराचं नाव ऐकलं तर दादांचे पाय कसे थरथर थरथर कापू लागले.
देवा पाहिलं
कोणाचा?
दादा
ए बावळाटा,
दादा घाबरले.
दादा थरथरू लागले.
घाबरणारा मी नव्हे, निघालोय. त्याला जर का मला आव्हान दिलं असेल.
दादा थांबा, तुम्ही जाऊ नका. तो महापराक्रमी आहे, तुमचं तिथं काही चालणार
हो दादा,
ए
हो दादा,
नाही.
बावळाटा, तुझ्याप्रमाणे घाबराट मी
हो दादा, हो दादा, मी सांगतो तसं करा.
जाऊ नका, ऐका.
काय करू?
तुम्ही एकटे जाऊ नका, देवाला घेऊन जा.
या बावळाटाचं काय काम?
हो माझा काहीतरी उपयोग होईल.
मी एकटा पुरेसा आहे.
दादा तुम्ही आम्हाला हव्या.
ते ताम्रासुराला पुरून ये.
हो दादा थांबा, दादा थांबा, जाऊ नका.
एक मित्र निघालो.
हो दादा, दादा थांबा.
नारदा, एका स्तंभावर.
चारी बाजूला पाणी असलेली ही द्वारका, या द्वारकेचा तोल केवळ एक स्तंभ सांभाळतोय.
हा खरंय.
या जर का मीपणाचा ओझा वाढू लागला तर द्वारकेचा तोल जाऊन द्वारका पाण्यात बुडायला वेळ लागणार नाही.
हा
आणि म्हणून हा मीपणाचा ओझा वाढत होता म्हणून मी तुला संकेत केला.
देवा,
संकेत मिळता क्षणी तू आलास. नाट्याची सुरुवात तुझ्या करवी मी केलेली आहे.
हा
आज नाट्याचा शेवट सुद्धा तुझ्या करवीच मला करायचा आहे. ज्या ज्या वेळी माझ्या या नाट्यात तुझी मला गरज भासेल त्या त्यावेळी माझ्या संकेता क्षणी माझ्या साह्यासाठी तत्पर हो, माझ्या साह्यासाठी तत्पर हो.
देवा, जशी तुझी आज्ञा, जशी तुझी आज्ञा. देवाला ज्या ज्यावेळी सहाय्य लागेल त्या त्यावेळी तिथपर्यंत मला जायला. हे देवा, खरोखर मला तू प्रिय झालाय आणि म्हणूनच देवा तुझा आशीर्वाद असावा. नारायण करुणामय नारायण करुणामय नारायण करुणामय नारायण मंगल गात नाम महा मंगल गात मंगल गात मंगल गात नाम महा करुणामय नारायण.